हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि सकाळी सकाळी माझी कामाची सुरुवात अशी गोठ्यामध्ये होत असते, म्हणजे गायीं खालचं शेण भरायचं किंवा त्यांच्या खाली झाडायचं, दूध वगैरे काढायचे. तर ह्या कामाने मी सकाळी सुरुवात करत असते. तर हे बघा, आणि आज वातावरणामध्ये बाहेर आहेत ना खूप जास्त प्रमाणात धुके आलेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्हाईट व्हाईट तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. आणि हे बघा, आता मी इथे झाडून घेतलं आहेत गायच्या खाली. आणि त्याच्यानंतर मग आता इथे तिची जी घाण आहेत ना, खालची जी शेण आहेत ती भरून घेत आहेत मी. आणि माझ्या काऊ फार्ममध्ये ते पण झाडावं लागेल, पण मग तिथं मी काय करत असते, तो गोठा धुवत असते किंवा मग तिथे झाडून वगैरे पण घेते. दोन तीन दिवसानंतर गाई आणि जो गोठा आहेत ना तो पूर्ण स्वच्छ धुवून घेत असते मी. तर आता इथेच हे करत आहेत मी, बा म्हणजे बाहेरच्या साईडला काही धुता येत नाही मातीच्या मातीमध्ये. आणि हिला असं वेगळं का बांधलं आहे त्या कालवडीला, कारण की ती काय करते, ती खूप मस्ती करते. म्हणजे ज्या आतमध्ये ज्या माझ्या प्रेग्नंट गायी आहेत ना, तर त्यांना मारते ती, म्हणून तिला बाहेर असं वेगळं बांधलं आहे. तर दिवसभर बांधत असतो बाहेरच्या साईडला आणि संध्याकाळी खूप थंडी असते ना, मग मी तिला आतमध्ये घेत असते संध्याकाळच्या वेळेस. तर हे बघा, आणि अगदी इथेच जवळच आमचा उकिरडा आहे, त्या उकिरड्यामध्ये जाऊन सकाळी सकाळी शेण फेकत असते. आणि तुम्ही बाहेर बघू शकता किती सर्व असं धुके आलेले आहेत, कुठे काही दिसत नाही आजूबाजूला, खूप धुकं आलं आहे हे बघा. आणि त्यानंतर झाडून वगैरे सर्व झाल्यावर मी इथे गायींचे दूध काढत असते. आणि गायींचे दूध आहेत ना, मी सर्व गायींचे दूध हे मशीननीच काढत असते, कारण की हाताने काढायचं म्हटलं ना, इतक्या सर्व गाई, मी एकटी असते सर्व गायींचे दूध काढायला, तर मग इतकं सर्व नाही ॲडजस्ट होत, म्हणजे हाताला हात खूपच दुखतात, म्हणून मी मशीनला दूध काढत असते. म्हणजे अगदी पाच सहा वर्षापासनं, जास्त पण दिवस झाले असेल, पण माझा एक अंदाज पाच सहा वर्षापासनं मी हे मशीन घेतलं आहे आणि मी गायींना मशीनच लावत असते. कारण की म्हणजे जे माझे व्हिडिओ बघत आहे त्यांना माहीत आहेत की माझे मिस्टर जॉबला आहेत आणि मग एकटीला इतकं सगळं सांभाळावं लागतं, त्याच्यामुळे इतकं पॉसिबल नाही होते दूध काढणं किंवा सकाळी मग मुलांची स्कूल वगैरे असते, त्यांचा टिफिन बनवणं, तर मग लवकर उठून सर्व करायला लागतं आणि दूध पण सकाळी लवकर काढावं लागतं. तर मग इतक्या सर्व कामांमध्ये इतकं पॉसिबल नाही होणार की हाताने दूध काढणं, तर मग त्याच्यामुळे मी इथे मशीन घेतलेलं आहे. आणि मशीनचं जे काम आहेत ना अगदी म्हणजे माझ्या मताने व्यवस्थित आहेत. म्हणजे जे गाई पालक आहे ना त्यांना मला एक सांगायचं आहे की मशीन वापरा, यूज करा, खूप म्हणजे व्यवस्थित असं दूध निघतं मशीनने, गायींना त्रास वगैरे होत नाही. आणि ते वेळचे वेळ जर साफसफाई जर त्याची ठेवलीत ना तर मग मशीन म्हणजे अगदी चांगलं राहतं तुमचं आणि दुधाचा पण वास वगैरे असा काही येत नाही आहेत. तर मी एक रोज तर साफ करतेच, पण मग पूर्ण आतमधून खोलून वगैरे एक आठ एक दिवसाला मी मशीन साफ करत असते. तर हे बघा इथे, आणि मशीनना म्हटलं तर एका गाईला फक्त मोजून दोन तीन मिनटं लागतात, जास्त वेळ काही लागत नाही आहेत. आणि त्यानंतर जे थोडंफार दूध राहतं ना तर मग ते आपण आपल्या हाताने काढून घ्यायचं असतं, कारण की नाहीतर मग तिच्या ज्या तिचे जे स्तन आहेत ना तर मग स्तनाला इजा होऊ शकते किंवा मस्टटाईज होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण हाताने दूध काढलेलं कधी पण योग्य. आणि मग त्याच्यानंतर हे सर्व आवरल्यानंतर माझे गोठ्यातली कामे, त्याच्यानंतर मी इकडे घरी येऊन मग पीठ मळून पोळ्या वगैरे करत असते किंवा जो स्वयंपाक येत ना तो स्वयंपाक करत असते. आणि पोळ्या ज्या आहेत ना माझ्या, भाजी वगैरे मी गॅसवर करते, पण माझ्या ज्या पोळ्या आहेत ना पोळ्या अशा मी चुलीवरच करत असते, कारण की चुलीवर सकाळी काय असतं पाणी तापवण्यासाठी चूल पेटलेली असते आणि अगदी कमी वेळात अशा चुलीवर पटकन अशा पोळ्या होतात आणि खूप छान लागतात आणि पटकन होतात. मग त्याच्यामुळे मला एक अशी सवय पडून गेलेली आहे की पोळ्या चुलीवर बनवायच्या सकाळच्या वेळेला, संध्याकाळी नाही. आणि मग त्यानंतर पुन्हा गोठ्यामध्ये येऊन मी इथे गायींना चारा टाकत आहे, थोडासा सुकलेला चारा, वाळलेला, कारण की वाळलेला चारा खाल्लात ना मग त्या व्यवस्थित भरपूर अशा नंतर पाणी पितात, कारण की आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीमध्ये काही इतकं जनावरे पाणी पित नाहीत, म्हणून मग थोडासा वाळलेला चारा टाकला की मग वाळलेला चारा खाऊन त्या पाणी पितात व्यवस्थित. आणि वाळलेल्या चाऱ्यामध्ये मी इथे सोयाबीनचं भूस आणि आपलं तांदळाचं हे जे तनास, आम्ही तनास बोलतो त्याला. तर मग हे तां तांदळाचं तनास आणि सोयाबीनचं भूस मी इथे स्टोअर करून ठेवले आहेत. आणि त्यानंतर हे बघा, मी इथे आले आहेत बकरीचे जे म्हणजे बकरी मागे डिलेवरी झाल्यात ना, तर मग त्यांची थोडी थोडी घाण अशी पडत असते आणि त्याच्यामुळे ती जे केसांना खूप असं चिपकलेली आहेत, त्यांना एकदा मी धुतलेलं होतं पण नंतर नाही धुतलं. तर मग ती जे त्यांचे वाढलेले केस वगैरे आहे ना पाठीमागचे, ते मी इथं कापत आहेत. पण आता बकरी काही जवळ येऊन देईना किंवा कापू देईना.
ते नको काढू. काढले बघ. ये.
आणि त्यानंतर सर्व कामे आवरल्यानंतर येत ना थोड्याशा मी बकऱ्या इथे माझ्या घरासमोर थोड्याशा मोकळ्या सोडल्या आणि आता त्यांच्यापुढे मी टाकणार आहेत चिंचेचा पाला तोडून टाकणार आहेत. तर त्यासाठी बघा मी इथे जुगाड केलं आहे, अशा एक बांबू आहेत, तर बांबूला मी प पुढच्या साईडना मोठी तार बांधली आहेत, जेणेकरून त्या तारीनं कुठली पण फांदी जर ओढली ना तर ती फांदी पटकन खाली पडावा म्हणून. नाहीतर मग काय होतं, बकऱ्यांना इतका म्हणजे बकऱ्यांना वरचे खाता येत नाही फांद्या आणि मग मला पण इतक्या वरच्या फांद्या तोडता येत नाही, म्हणून अशा काठीच्या ह्या जुगाडानं ना पटकन मग फांद्या वगैरे ओढता येतात आणि त्या तुटून पण जातात लगेच. आणि नंतर मग थोड्या वेळानं शेतामध्ये पण जायचं आहे, म्हणजे घरापासून जे दूर शेत आहेत ना तर त्या शेतामध्ये भाजी काढण्यासाठी जायचं आहे. तर मग भाजीमध्ये आहेत पालक आणि करडई, तर पालक आणि करडई भाजी ही काढायची आहेत. तर बायका पण आहे सांगितलेल्या भाजी काढण्यासाठी, तर मी काही इतकं काढणार नाही, थोडंफार काढू लागेल शंभर एक भाजी. मग त्याच्यानंतर बायका काढतील आणि नंतर मग आम्ही ट्रॅक्टरमध्ये भाजी व्हायचं काम करू. मग त्याच्यामुळे म्हटलं हे घरची सर्व कामे आवरली आहेत ना, मग नंतर जाता येईल शेतामध्ये, कारण की आमच्या इकडे आम्हाला मार्केट आहेत ना अगदी जवळ आहेत, दोन तीन किलोमीटर अंतरावर. मग त्याच्यामुळे भाजी काढायला सुरुवात फार संध्या म्हणजे दुपारच्या वेळेस, दुपारच्या तीन चारच्या नंतर करतात आणि नंतर मग सहा वाजता लगेच मार्केटला घेऊन जातात भाजी. आणि पाच मिनिटामध्ये म्हणजे एक म्हणजे असं बोलतात पण एक अर्ध्या तासामध्ये पटकन मार्केटवरून जाऊन येतात. तर मार्केट खूप जवळ असल्यामुळे आमच्या इकडचे जे शेतकरी आहेत ना ते जास्त करून पालक, करडई, मोहरी, त्याच्यानंतर चाकवत. आता तुम्ही भाज्यांची नावं ऐकलेले आहेत की नाही मला माहीत नाही, कमेंट करून नक्की सांगा मला ही भाज्यांची नावे तुमच्या इकडे काय बोलतात किंवा तुम्ही अशी नावे ऐकलेले आहेत का नाही. त्याच्यानंतर मुळे, कोथिंबीर, त्याच्यानंतर शेपू, मग अजून एक पालक, चाकवत, असे भरपूर म्हणजे ज्या करडई, मोहरी, तर ह्या भाज्या ज्या आहेत ना तर त्या भाज्या आमच्याकडे केल्या जातात. बाहेर ह्या भाज्या म्हणजे कोणी कोणी अक्षरशः ना करडई आणि मोहरी किंवा चाकवत ह्या भाज्या बघितलेल्या पण नसेल किंवा मग त्यांचं नाव पण ऐकलेलं नसेल किंवा मग ते भाजी पण बनवत नसेल. पण आमच्या इकडे ह्या भाज्या आहेत ना शेतकरी खूप जास्त प्रमाणात करतात शेतामध्ये, कारण की मार्केट जवळ आहे, त्याच्यामुळे मार्केटला पटकन घेऊन जाता येतात. आणि हे बघा आता बकऱ्या कशा मस्त खात आहेत आणि त्यांना मी इथे फांद्या पाडून टाकत आहेत, तोडत आहेत फांद्या. कारण की काय असतं, ह्या बकऱ्या ज्या फांद्या खातात ना बोरीच्या किंवा या चिंचेच्या, तर त्यांना खूप जास्त प्रमाणात काठी असतात, तर त्याच्यामुळे काठी हाताला लागू नये म्हणून मी असं बकऱ्यांसाठी इथे जुगाड बनवलं आहे. तर हे बघा मी किती मोठी बोरीची फांदी तोडली इथे.
गाडी बांगराली येते ना गाडी.
या या थांबने बंगावाला का प्रॅक्टिस प्लॅस्टिक घेणार आहे का?
पाया गेले पण तू नाही म्हणती भाजी काढायला.
नाही काढायचं बाहेर.
मग गाडी गेले. कुठे सायकल गेले?
आणि आता इथे आलो आहोत शेतामध्ये भाजी काढण्यासाठी.
थोडा जवळ ये ना थोडे. ओ ताई, तुमचा तोच बंडल आहे का दुसरा घेतला?
पन्नास झाली असेल.
ओ म्हणजे ते तो पन्नास करता का त्यांनी? दुसरा घेतला का तोच आहे? उठल्या म्हणून म्हणते काय झालं? हा हा ते होते ना पन्नास पन्नास करते वाटतं ना. भाजी व्हायला राहते का? हा, त्याला तर बांधता पण व्यवस्थित उद्या.
मग बाय भाजी काढी.
हा ना.
बाय नसल्या का मग काढी ती.
हा नाही पाहिजे ना थोडी, मी मगाशी चांगली बांधली पाहिजे.
नाही काढी ना.
खूपच गोली ती पण बरी.
काढी ती शंभर पन्नास.
हा बरे काढू. तुम्ही या इकडं उतरून घ्यायचं, तुम्ही जरी ना उतरून घ्या इकडं उद्याच. आणि तुम्ही तिला किती भाजी काढते? एक एक किती काढी ती?
ऑर्डर असली तेवढी पाच संध्याकाळची.
हा पण तरी किती राहते एक एक किलो?
सकाळी येऊ ना मग काढायला.
अहो, सकाळी नाही ना करडे खरं ते होतीस मग काळी पडती.
तुम्ही शंभर शंभर जरी काढला ना तरी होईल नाही.
तेवढे हजार नाही निघत उद्या.
हजार थोडी, दोन तीन तीन चारशे निघल मग.
तीन चारशे नाही बाई, पाचशेच्या पुढं.
मग पाचशे निघल नाही हो, तीनशे एक निघाल असं वाटत.
हा होय. अगं बाई, आम्ही रोज काढतो, आम्हाला माहिती ना.
हम्म निघाल हो.
पाचशे मोकळी. अजून एक पालखच आहे. पालखा हे डोके हे डोके हे डोके.
हम्म डोके डोके काय
पाचशे धरूनच चल. त्या दिवशी शंकरच्या बाजूला आपण तीनशे म्हणलो.
पिशव्या घ्या.
हा?
हॅलो.
हा.
याच्यामध्ये घाला, असं कुठून घालायचं बाई. घातलं का तिथून? बसला ना? काय तिथं गाठ आणली, सुतळी आणू का? का बरं गाठ मारते, उडल उडल तो वरती. का बरं काढ कावडे सुतळी घे ग बाई एक. थांब मी
डिकी मध्ये बघ, मोठी आहे.
काढले एक्स्ट्रा आहे ना.
मीच बनवली, चांगली आहे ना?
आता कुठं बांधायचं?
पण जॉईंट तर मिस केली ना.
नीट बांधायचं काय?
बंद बंद कशातून काढले ते बंद झाला बघ.
काढले नाही, असं एक्स्ट्रा काव्याने आणलं होतं घरून.
कमी वर
पाठीमागून काय गरज नाही ना?
नाही आहे. दे ना.
काय रे, काय म्हणतो? घेतली नाही काय? गाडीची चावी कुठे आहे? गाडीची चावी कुठे आहे? चावी कुठे गाडीची? काय इकडे आण ट्रॅक्टर.
इकडून कुठे नाही जाणार. चप्पल दिसायला.
चप्पल दे पप्पाला. पप्पा कोण चावी घे बाई गाडीची. चप्पल दे पप्पाला.
तर आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
पप्पा कोण चावी घे बाई गाडीची.